नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. uddhav thackeray आणि राज ठाकरेंना एकत्र आणण्यासाठी ही व्यक्ती करणार मध्यस्थी. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात जास्त चर्चेत असलेली घडामोड. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. माजी मुख्यमंत्री uddhav thackeray आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मनोमिलनाची चर्चा आता वेग आल्याचं पाहावयास मिळत आहे. मागील काही दिवसापासून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून युती संदर्भात सकारात्मक वक्तव्य येत आहेत. त्यामुळे ठाकरे बंधूंचे मनमिलन कधी होणार अशी अटकळ बांधली जात आहे. त्यातच याविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ते म्हणजे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी ठाकरेंच्या नातेवाईकांचे प्रयत्न जोरात सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कारण ठाकरे बंधू हे एकत्र यावे यासाठी ठाकरे बंधूंचे नातेवाईक हे प्रयत्न करत आहेत. ते रुसवे फुगवे बाजूला ठेवूयात, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करूयात, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावे यासाठी ठाकरेंचे नातेवाईक हे पुढाकार घेताना दिसत आहे. युतीबाबत अद्याप uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्यामध्ये थेट चर्चा झाली नाही. नातेवाईकांच्या माध्यमातून दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे. मनपा निवडणुका दोन भावामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही समजते. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्ही पक्षातील नेतेही सकारात्मक असल्याचं पाहावयास मिळत आहे. म्हणजेच राज ठाकरे आणि uddhav thackeray हे दोघेही सकारात्मक असल्याची माहितीही मिळत आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांनी सुरू केलेला प्रयत्न आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनीही सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी एका मुलाखतीत युती संदर्भात वक्तव्य केल्यानंतर त्याला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानंतर शिवसेना आणि मनसेच्या नेते पदाधिकाऱ्यांनीही सकारात्मक वक्तव्य करत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा कायम ठेवली होती. त्यात 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंनी युती संदर्भात मोठं वक्तव्य केलं. uddhav thackeray यांचे वक्तव्य म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचे थेट संकेत असल्याचं मानलं जात आहे. राज ठाकरेंनी पहिली टाळी दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. ज्युनियर ठाकरे आदित्य आणि अमित ठाकरे युतीसाठी सकारात्मक असल्याचं पाहावयास मिळत आहे. आता ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी नातेवाईकांसह आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हेही प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र पुढचं पाऊल कोण टाकणार अशी चर्चा असताना ठाकरेंच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतल्याचं समजत आहे. आता मनोमिलनामध्ये यात कितपत यश येतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे दोन्ही बंधूंकडून युतीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आता ठाकरेंचे मामा चंद्रकांत वैद्य यांनी लवकरच गोड बातमी मिळणार असल्याचं सांगितलं आहे.
त्यामुळे लवकरच उद्धव आणि राज ठाकरेंची युती होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. गेले अनेक वर्ष राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी एकत्र यावे यासाठी प्रयत्न करत असल्याचे चंदू मामा यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यावे यासाठी ठाकरे बंधूंच्या नातेवाईकांचे प्रयत्न आणि दुसरीकडे ठाकरेंचे मामा चंद्रकांत वैद्य यांचे चाललेले प्रयत्न आणि तिसरीकडे त्यांचे चिरंजीव म्हणजे uddhav thackeray यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हेही दोघे नेते आता ठाकरे बंधू एकत्र यावे यासाठी प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे. आता त्यांच्या प्रयत्नाला कुठेतरी यश येतानाही दिसत आहे, कारण मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री uddhav thackeray आणि राज ठाकरे यांचे फोनवर संभाषण झाल्याची माहितीही समोर येत आहे. आणि या भाषणात दोन्ही ठाकरे महाराष्ट्रामध्ये एक नवा राजकीय भूकंप घडवून आणू शकतात व शिंदे आणि भाजपाला चीतपट करू शकतात अशी चर्चा सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, uddhav thackeray आणि राज ठाकरे हे भलेही आता प्रतिस्पर्धी नसले तरी नातेवाईकांसाठी, खास करून आपल्या मुलांसाठी हे कटुता संपवून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी व मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी, महाराष्ट्रातील मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, लाडक्या बहिणीला दाखवलेल्या पैशाच्या आमिषाला वाचा फोडण्यासाठी लवकरच ठाकरे बंधू हे एकत्र येणार असल्याची माहिती ठाकरेंचे मामा चंद्रकांत वैद्य, आदित्य ठाकरे व अमित ठाकरे व त्यांचे नातेवाईक सांगत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू हे एकत्र येतील का? नातेवाईकांच्या प्रयत्नाला यश मिळेल का? आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ही जोडी महाराष्ट्रामध्ये सफल होईल का? ठाकरेंचे मामा चंदू मामा यांची भविष्यवाणी खरी होईल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.